महाराष्ट्र पोलीस दलात रिक्त पोलीस शिपाई पदासाठीची भरती प्रक्रिया गेल्या 5 तारखेपासून प्रारंभ झाली असून येत्या 30 मार्चपर्यंत ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठीची मुदत आहे. परंतु नुकतीच लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने या पोलीस भरतीची पुढची प्रक्रिया लांबण्याची चिन्हे आहेत. यामुळे भरतीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांना लेखी व मैदानी तयारी करण्यासाठी जादा अवधी मिळणार आहे. शासनाच्या गृह विभागाच्या आदेशानुसार महाराष्ट्र पोलीस दलातील रिक्त पोलीस शिपाई पदाच्या भरतीची प्रक्रिया गेल्या 5 तारखेपासून प्रारंभ झाली आहे. त्यानुसार इच्छुकांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहर पोलीस आयुक्तालयात 118 पदांवरील भरती प्रक्रियेची अधिसूचना जारी केली आहे. तर अधीक्षक विक्रम देशमाने यांनी ग्रामीण दलातील 32 जागांसाठी अधिसूचना जाहीर केली आहे. दोन्ही पोलीस दलातील भरती प्रक्रियेसंदर्भातील कार्यवाही सुरू आहे. 30 मार्चपर्यंत उमेदवारांना अर्ज नोंदणी ऑनलाईन सादर करावयाचे आहेत. दरम्यान नुकतीच लोकसभा निवडणुकीसाठीच्या आचारसंहितेमुळे पोलीस दलातील सर्व घटक बंदोबस्त आणि कायदा व सुव्यवस्थेच्या अंमलबजावणीत व्यस्त राहणार आहेत. त्यामुळे पोलीस भरतीसाठीच्या पुढील प्रक्रिया राबवण्यासाठी पोलिसांकडे मनुष्यबळाची कमतरता राहणार आहे. यामुळे ऑनलाईन अर्ज सादर झाल्यानंतरच्या पोलीस भरतीच्या पुढील नियोजनाबाबतचे नियोजन अद्यापपर्यंत पोलीस महासंचालक कार्यालयाकडून जारी करण्यात आलेले नाही. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.